नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदिश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी भाजपा नेते माननीय मोहन वनखंडे सर माननीय दिगंबरदत्ता जाधव माननीय सागरदत्ता वनखंडे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाने आणि प्रमुख श्री महेश चिन्निटी यांच्या पाठपुराव्याने श्री देवराज कुंभार या लहान बाळाच्या वैद्यकीय उपचारासाठी प्रधानमंत्री सहायता निधीमधून तीन लक्ष निधी मंजूर करून देण्यात आले आणि यावेळी सदर मंजुरीचे पत्र माननीय मोहन वनखंडे सर यांच्या हस्ते देण्यात आले यावेळी सहकारी श्री भरत शिरसाठ श्री मयूर मोहिते उपस्थित होते नमस्कार मी रुग्णसेवक महेश चिनंटी आमचे नेते माननीय मोहन वनखंडे मान्य माननीय प्रदा वनखंडे मान्य दिगंबर जाधव यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली गेल्या एक वर्षभरात मुख्यमंत्री सायता निधीमधील गरजू रुग्णांना आपण पस्तीस ते चाळीस लाख रुपये निधी हा मिळवून दिलेला आहे तसेच प्राईम मिनिस्टर रिलीफ फंड या यामधूनही आपण दोन रुग्णांना मदत मिळवून दिलेली आहे तसेच आपण वर्षभरामध्ये गरजू रुग्णांना मोफत ब्लड बॅ बा, ब्लड बँक हो। ही मोफत देत आहोत म महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत ज्या काही रुग्णांच्या अडचणी आहेत त्या अडचणी अडचणी आपण सोडवून देत आहोत तसंच धर्मदाय रुग्णालया अंतर्गत जे काही उपचार होतात त्या रुग्णांसाठी आपण पन्नास टक्के सवलतीच्या दरम्यान उपचार मिळवून देत आहोत ही रुग्णसेवा गेले एक वर्षभरापासून चालू आहे आणि इथून पुढेही चालू राहील यामध्ये माझ्यासोबत असणारे माझे सहकारी श्री मयूर मोहित्या भरत शिरसाट आहेत किंवा दादा आहेत यांच्या मा माध्यमातून ही रुग्णसेवा अशीच सदैव तत्पर सदैव चालू राहील धन्यवाद